ठिकाणी वीज कोसळली. तर हे दोन्ही दाम्पत्य शेतामध्ये सड काढायसाठी आलेले होते.
नमस्कार मित्रांनो, गेल्या 21 दिवसापूर्वी अशी काही घटना बीड जिल्ह्यामध्ये घडते ज्याच्याविषयी ऐकल्यानंतर तुमच्या अंगालाही शहारे येतील. मित्रांनो, ही घटना आहे बिभीषण आणि त्यांच्या पत्नीची. बिभीषण कदम आणि त्यांची पत्नी शेतामध्ये कामासाठी गेलेले असतात आणि काम करत असताना अचानक त्या ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू होतो आणि त्या पावसात एक वीज कडाडते आणि त्या विजेच्या झटक्याने दोघही दाम्पत्य खाली पडतात आणि खाली पडल्यानंतर अक्षरशः बेशुद्ध होतात. आणि थोड्याच अंतरावर त्यांचा एक बैल बांधलेला असतो ज्याचं नाव सर्जा असतं आणि सर्जा ते पाहतो आणि ते दावण तोडून पळत पळत त्यांच्या जवळ येतो आणि आल्यानंतर आपला मालक आणि मालकीन बेशुद्ध अवस्थेत आहे हे पाहिल्यानंतर तो हंबरडा फोडतो. मात्र आजूबाजूला कोणीही नसल्यामुळे त्या दाम्पत्याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हतं. तो हा बैल जो आहे तो हंबरडा फोडतच राहतो, परंतु त्या शेतकरी दाम्पत्यांना शुद्ध येत नाही. एक तास होऊन गेला, पाणी त्यांच्या आजूबाजूला साचून गेलं होतं आणि त्या पाण्याच्या थंडाव्याने त्यांना शुद्ध येते आणि बघतात की त्यांच्याजवळ बैल उभा होता. आणि त्याच्यानंतर बिभीषण आणि त्यांची पत्नी कसं तरी गाड्यावर चढतात आणि त्यांच्या बैलाला फक्त सांगतात की अरे बाबा, आता घरी जायचंय आपल्याला. त्याच्यानंतर तो सर्जा आपल्या राजाला बोलवतो. राजा आणि सर्जा या दोघांची जोडी त्या दुशाला त्यांच्या खांद्यावर घेतात. कुणीही त्यांना मदत करण्यासाठी राहत नाही आणि ते दोघंच्या दोघं बैलांनी स्वतःहून ती जी दुस होती त्यांच्या खांद्यावर घेतात आणि घरी जात असताना त्या ठिकाणी त्यांना गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये उतरावं लागतं, परंतु ते त्यांच्या मालकाला आणि मालकीनला पाण्यामध्ये अजिबात सोडत नाहीत. मग ते असं करता करता घरी पोहोचतात आणि घरी पोहोचल्यानंतर लागलीच त्या दाम्पत्यांवर उपचार सुरू होतं, दवाखान्यात टाकलं जातं आणि गेल्या 21 दिवसापासून त्यांच्यावर उपचार चालू होता आणि आता त्यांची कंडिशन खूप सुधारलेली आहे. मग त्यांचा शेजारील व्यक्ती यांची पूर्ण कहाणी सांगतो की या बैलांनी त्यांच्या मालक आणि मालकींसाठी काय काय केलं. मित्रांनो, आपण असं म्हणतो की जे मुके प्राणी असतात त्यांना बोलता येत नाही, परंतु त्यांना सेन्स असतो, त्यांना दया असतो, धर्म सगळं काही कळतं आणि ते आपल्याला कधी कधी मदत करतात आणि आपल्याला वाचवण्यासाठी येतात. मग आपण म्हणतो ना की आपण जर एखाद्या मुक्या प्राण्याला बी प्रेम केलं, त्याच्यावर जर प्रेम केलं तर तोही आपल्यावर जीवापाड प्रेम करू शकतो. म्हणून मित्रांनो, आपण प्रत्येक प्राण्यावर प्रेम करणं शिका, त्याला कधीही मारू नका, झोडू नका, काहीही करू नका, ही माझी विनंती आहे. तर स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपले इतर लॉंग व्हिडिओज जबरदस्त आहेत, त्यांना जबरदस्त रिस्पॉन्स द्या.